गुरुवारी भेट घेतल्यानंतर शुक्रवारी रात्री पावणे बाराच्या सुमारास मंत्री दीपक केसरकर आणि राहुल शेवाळे पुण्यातील रुबी रुग्णालयामध्ये दाखल झाले यावेळेस आणि केसरकर यांच्यात बंद दारा चर्चा झालेली आहे विजय शिवतारे हे दोनच्या दौऱ्यावर दा, होते मात्र दौऱ्यामध्येच सोडून विजय शिवतारे पुण्याकडे रवाना झाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निरोप घेऊन एक मंत्री आले असल्याची बातमी आली त्यामुळे विजय शिवतारे यांना संध्याकाळीच हा दौरा अर्धवट सोडून पुण्याला जावं लागलं रात्री उशिरा केसरकर आणि शेवाळे यांनी विजय शिवतारे यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली शिवतारेंना डायलिसिस करावं लागतं आणि ते डायलिसिस करण्यासाठी गेले असताना दोघांची भेट घेतल्याची माहिती मिळतीये तर याविषयी आपण अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याकडनं वैभव गुड मॉर्निंग वैभव अनेक घडामोडी राज्यात घडताना दिसत आहेत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यात आता लढण्यास तयारी आहे आणि दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीनं दोघांनी जाऊन त्यांची भेट घेतलेली आहे या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली या तीन नेत्यांमध्ये म्हणाली या भेटीमध्ये काय नेमकी चर्चा झाली याबाबतची माहिती जी मिळू शकलेली नाही मात्र एक नक्की आहे विजय शिवतारे हे सातत्यानं अजित पवार यांना विरोध करतायत अजित पवार यांच्या पत्नीला मतदान करायचं उद्या हे सांगतील यांच्या शिपायालाही मतदान करायचं का असा कराडा सवाल जो आहे तो विजय शिवतारे यांनी काल पुण्यात पोहोचल्यानंतर विचारलेला होता ते सातत्यानं अजित पवार यांच्यावर टीका करतायत दुसरीकडे मुख्यमंत्री अं हे अजित पवार महायुतीत असल्यानं जागा वाटपाच्या चर्चा ज्या सुरू आहेत त्यामध्ये मुख्यमंत्र्यांची विजय शिवतारे यांच्या भूमिकेमुळे अडचण होते सातत्यानं काल ते मुख्यमंत्र्यांना परवाच्या दिवशी ते मुख्यमंत्र्यांनाही भेटलेले होते जवळपास पाच तास ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी थांबलेले होते मात्र त्यांना भेट जी आहे थांबवते अंबादास दानवे प्रसार माध्यमांशी बोलतो या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा कपोलकल्पित कथा स्टोरी आपण रंगवतात असं माझं स्पष्ट मत तुम्ही आताच म्हणाले हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मी हट्ट केला होता की नवा चेहरा द्या तो नवा चेहरा न देता जुना चेहरा उमेदवार म्हणून म्हणून तुम्हाला वाईट नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे मी माझी इच्छा नाही ठेवलेली पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यामुळे साहेबांनी चुनाचेहर किंवा नावाचेहरापर्यंत आतापर्यंत जे जे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक जण हेच म्हणतो की मला काय जायचं नाही मात्र त्याचा शेवट जे जे गेले त्यांचा जाण्यातच असतो मला वाटतं माझ्यात आणि त्यांच्यात फरक असेल माझ काही मी सर्वसामान्य माणूस आहे तुम्ही बघाय माझ्या घरात आहे इथं एक साध्या घरात मी राहतो माझ्या काही खूप प्रॉफिट नाही जेव्हा माझ्या ह्या येऊन करायचं त्या येऊन करा व्हायचं आहे तर मला काही करायची भीती नाही मी रोज बिंदास झोपतो बिंदास म्हणणं मांडतो या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणती भीतीनं वाटतो मी करत आलो तीन दिवसापूर्वी इथं भूमिपूजन करण्यात आलं म्हणजे कार्यालयाचं स्तंभपूजन करण्यात आलं होतं त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती असं तुम्ही सांगितलं मग हे याच्यावरून काय मला कल्पना नव्हती बिलकुल नव्हती हे तर सुस्पष्ट आहे जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं जर प्रचारच असेल तर मी इथला जबाबदार पदाधिकारी असंभानगर दोन जिल्ह्याचा करतो राज्याचा विरोधी पक्ष आहे पण मला कल्पना नव्हती हे स्पष्ट आहे आणि हे मी मान्य पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरता हे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं काही भूमिका तर गेल्याच पाहिजे ना एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने एक इथं कोणी वागत असेल तर मला असं या गोष्टीची दखल पक्षाने पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मारतो त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही मान्य उद्धवजी ठाकरे साहेब याचा अवकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेला सैनिक स्पष्ट सांगते मी मुंबईने आत्ताच आलो कोणतीही बैठक आज नाही आज साहेबांचं मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो साहेब आमच्या संपर्कात असतात आम्ही साहेबांच्या संपर्कात सा असतो सा सा। आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल मला स्वतः त्यांनाच विचारा भूकंप काय अंबा जाणे काय भूकंप काय नाही अंबा सामान्य शिवसैनिक त्याच्यामुळे काय भूकंप गेला <laughs> जायचंय कुठं काही गोष्टी म्हणजे या सगळ्या गोष्टी झूट एवढं तुम्हाला स्पष्ट सांग संपलं चंद्रकांत खैरे तुम्हाला समोर जात असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी नेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे हे पक्षाचं नुकसान करण्यासारखं वाटतं मी काय खैरे साहेबांकडे पण थोडी पक्षच काम करतो मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पक्षाचं काम करतो त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणार नाही सर मला ना, अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल माझी मागणी नोंदवलेली आहे शेवटी मिळवून पण मी सांगितलं मी पक्षाचा बांधील सैनिक आहे मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केली असताना मी निवडणूक प्रमुख होतो मला तिकीट नाही भेटलं तरी हे तुम्हाला सांगतो त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच चंद्रकांत खैरेना उमेदवारी दिली पक्षाचं काही नुकसान होईल असं वाटतय का मला असं वाटतं पक्ष तो सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो जो तो ज्या ज्या उभा असतो तेवढाच विचार करतो मी आता इथे खाली उभा आहे मी एवढाच विचार करतो वरचा माणूस वरचा तुम्हाला आहे आणि तुम्हाला माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं का शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षने दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं ये जो जो सग्डे, सग्डे ही आमची जबाबदारी असेल त्यातलं मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी म्हणजे तुमचं थोडक्यात म्हणण्यातून असं यायला लागले की चंद्रकांत उद्यावर दिले तर नुकसान होऊ शकतं असं कुठं म्हटलं मी काय म्हटलं सगळ्या सगळ्यांनीच पणही दिला त्याला खूप फायदा होत असतो अशातलं थोडी उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो त्या रेसात दिलं तरी होत असतं परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं असं थोडी इथलं की मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही तेही चांगलं त्यांचा आरोप असतो की तुम्ही काड्या करता म्हणून त्यांच्या बाबतीत असंच म्हणत गेली निवडणूक पण तुम्ही हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे आता म्हणू नका म्हणा याचा अर्थ याचा अर्थ काय समजायचा या वाक्याचा या वाक्याचा अर्थ काय समजायचा नाही ते असे आरोप करत असतात त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं त्यांचा एक स्वभाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वधवून घेता तो तो हा वाद, हो वाद थोडी पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम नाही स्पर्धा ना स्पर्धा आहे असली पाहिजे पक्षात ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं संपल्या विषय निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं पळत राहायचं जाणारच नाही बिलकुल नाही कदापि नाही कधीच नाही अरे शिंदे सेना आहे ती दिवसाची दोन पाच महिन्याची नंतर राहणार आहे सेना पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे तुम्हाला कोणी शिंदे सेनेच्या काही माणसं सांगितलं का असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल तुम्हाला कोणी काही सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात शंभर टक्के तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड थोपडताय पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे वीस उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर चार दिवसापूर्वी केलेली आहे अजून मात्र तुमचं तळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे आता उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्षप्रमुख व्यवस्थित जाहीर करतात काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबईमधून <laughs> आठ दहा दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली <laughs> त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांच्या ते काय जाहीर काही जणांना कॅन्डिडेट सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून hmm. तशा ते कामाला लागलेले अंबादास या नावाचे